तर नमस्कार मित्रांनो, या तुमका समोर डेकोरेशन बघून समजलाच असताला काय असा ता. तर काल होतो 15 जुलै आणि आमच्या kiya बाबूचो बड्डे होतो. तर बड्डेक मी गेलेलो आहे व वेगवेगळ्या प्रकारचे फुगे बिगे आणि सगळं लावून अप्रतिम असा डेकोरेशन संदीप आणि रोहनने केलेला. आणि फायनली आमचा बाबू ड्रेस घालून परीसारखा एकदम गोड दिसत होता, आपण बघू शकताय. आणि जसा गोड दिसत होता तसा केक पण त्या बाबूच्या सारख्याच गोड आणलेला होता आणि बाबू केकाक धरूक धावा होता. आणि नंतर फायनली केक कापूचो जेव्हा वेळ येयलो आणि तेव्हा वहिनी आणि आमच्या दादान तेका धरून उभ्या केल्यान. आणि नंतर फायनली केक आमच्या बाबून कापल्यान. हॅपी बर्थडे टू you ह्या गाण्या मनान सगळ्यांनी बार बार दिन हे सुद्धा गाणं म्हटल्याने. आणि फायनली बाबून आमच्या केक कापल्यान. पण केक कापताना तुमका दिसत असत बाबू जरा जरा रडा होता, कारण खूप माणसा बघून पण ता भियालेला होता, कारण पहिलोच वाढदिवस होतो त्याचो. आणि फायनली त्याने केक कापल्यान आणि सगळे त्याचे मामा बिमा इलेले. आणि फायनली जरा आम्ही सुद्धा पेटी तबला घेऊन वेगळा काहीतरी करूचा मनान बार बार ये दिन आये ह्या गाणंसुद्धा आम्ही म्हटलो आणि सगळे त्या आमच्या सुरात तालात एकदम दंग झाले. आणि नंतर फायनली वाढदिवस झालो आणि नंतर बाबू काय काय गिफ्ट आणलेलं ते सगळ्यांनी सगळ्यांनी दिल्यानी गिफ्ट आणि वेपर्स आणि सगळं आमचे पूजा, मृण्मयी, हर्षू, वैभवी आणि वैष्णवी यांनी सुद्धा सुद्धा गिफ्ट आणलेला दिल्यानी आणि वेपर्स आणि खाल्यानी. आणि नंतर सगळ्यांका जेवण होता, बिर्याणी बिर्याणी खाल्यानी आणि सगळे घरात गेले. व्हिडिओ कसं.